जय शिवराय मित्रांनो, Lek Ladki Yojana महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. तर त्यामध्ये मुलींना मिळणार एक लाख एक हजार रुपये. तर त्यासाठी आपण अर्ज कसा करू शकतो व त्यासाठी कोण पात्र असणार आहे व त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, तर ते या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, शासन निर्णय आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना नवीन योजना सुरू करण्यात येत आहे. तर पिवळ्या व केशरी राशन कार्ड धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्या रोख रक्कम देण्यात येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णय काय आहे. माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. मित्रांनो, पाहू शकता, सदर योजनेअंतर्गत खालील अटी व शर्ती त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे त्याच्या आधारे पिवळे व केशरी राशन कार्ड धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये इयत्ता पहिली व सहा हजार रुपये सहावीत व सात हजार रुपये अकरावीत असे आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर तिला पंच्याहत्तर हजार रुपये या याचप्रमाणे एवढे रुपये एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, नंबर एकला आहे ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारकांना कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अप अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. तर मित्रांनो, नंबर दोनला आहे, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी मा माता-पित्याचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तर नंबर तीनला आहे, तसेच दुसऱ्या प्रसूतीवेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एका मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुन्य राहील. मान मात्र त्यानंतर माता पित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तर नंबर चारला आहे, दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी एक मुलगा आहे व त्यानंतर जन्मा जन्माला आलेल्या दुसरा मुलगी किंवा जुळ्या मुलींना स्वातंत्र्य ही योजना अनुनीय राहील. मा मात्र माता पित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. व नंबर सहाला आहे, लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. नंतर नंबर सातला आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये एक लक्षपेक्षा जास्त नसावे. तर इथे पाहू शकतो मित्रांनो, इथे आहे आवश्यक कागदपत्रे काय आहे, तर नंबर एकला आहे लाभार्थ्याचा जन्माचा दाखला व नंबर दोनला आहे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे, याबाबत तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. तर नंबर तीनला आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड व प्रथम लाभार्थीवेळी ही अट शे शिथिल राहील. तर मी नंबर चारला आहे पाल्याचे आधार कार्ड, पाच नंबरला आहे बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाचे छायाचित्र प्रत, त्यानंतर आहे नंबर सहाला राशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत. तर नंबर सातला आहे मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभ लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान मतदान यादीत नाव असल्याचा दाखला. तर नंबर आठला आहे स संबंधित टप्प्यावरील लाभार्थ्याकरिता शिक्षण घेणे असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला. तर नंबर नऊला आहे कुटुंबीय नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी शर्तीमध्ये क्रमांक दोन येथील अटीनुसार. तर नंबर दहाला आहे अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील, अविवाहित असल्याबाबत ला लाभार्थ्याचे स्वघोषणापत्र. तर इथे पाहू शकतो मित्रांनो, लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्याचे कार्यपद्धती पण दिले आहे. तर याचं आपण लिंक दिले आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही जाऊन हा जी आर डाउनलोड करून तुम्ही व्यवस्थितरित्या वाचू शकता मित्रांनो. तर हे जो अर्ज आहे हा आपल्याला तुम्ही ते पाहू शकता, अर्ज कसा भरायचा तरी पाहू आपण. तर अर्ज करण्यासाठी तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अर्ज करण्यासाठी महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बी व्ही दोन हजार बावीस प्रकल्प दोनशे एक्कावन्न वा सहा दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस सोबतचे परिशिष्ट फॉर्म लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र. तर पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता. अनिवार्य माहिती वैयक्तिक माहितीमध्ये आपल्याला लिहायचं आहे मित्रांनो, लाभार्थ्याचे तपशील, पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळे अपत्य. तर इथे लाभार्थ्याचे नाव लिहायचे आहे, जी पण पहिले अपत्य असो किंवा दुसरे अपत्य असो किंवा जुळ्या बहिणी असो. तर मित्रांनो त्यानंतर त्यांचा आधार नंबर लिहायचा आहे. त्यानंतर इथे लाभार्थ्याचे पाल्याचे आई वडिलाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, त्यांचा आधार क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर त्यांचा मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे त्यांचा ईमेल I D असेल तर ईमेल I D पण लिहू शकता मित्रांनो. त्यानंतर आधार कार्ड प्रत फॉर्मसोबत जोडावी. तर इथे पाहू शकता मित्रांनो, सध्याचा निवासीचा पत्ता लिहायचा आहे, इमारत व घर सदनित क्रमांक, तर तुमच्या घराचा क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे क्षेत्र परिसर, तर तिथे कोणतं क्षेत्र आहे ते तिथे टाकायचं आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस जे असेल ते पोस्ट ऑफिस टाका. त्यानंतर जिल्हा असेल तर जिल्हा टाका.
त्यानंतर रोड, रस्ता, लाईन, ज्या पण रोडनं तुमचं घर असेल तर ते रोड लिहायचं आहे. त्यानंतर इथे गाव, शहराचे नाव लिहायचे आहे व तालुका, त्यानंतर पिनकोड लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांक लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर या योजनेच्या लाभार्थ्यासाठी फॉर्म भरण्यावेळी असलेल्या जीवित अपत्याची संख्या लिहायची आहे. त्यानंतर नंबर पाचला आहे अर्ज करत करते आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी का तीस जुळ्या अपत्यासाठी, तर इथे तुम्हाला ते टिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता टीप, पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करता करत अस असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. तर नंबर सहाला आहे बँक खाते तपशील, सोबत नाव, खाते क्रमांक व बँकेचे नाव दाखविणे दाखवणारे पासबुक प्रत जोडणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथे I F C code टाकायचा आहे. त्यानंतर इथे शाखेचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे बँक खाता हा आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नंबर सातला आहे लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याचा लाभासाठी अर्ज केला आहे, तर इथे आपल्याला निवडायचा आहे पहिल्या हप्त्यासाठी किंवा दुसऱ्या हप्त्यासाठी किंवा तिसऱ्या हप्त्यासाठी किंवा चौथ्या हप्त्यासाठी किंवा पाचव्या हप्त्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नंबर आठला आहे मी त्याद्वारे प्रमाणित करतो करते की वरील प्रमाणे नमूद केलेल्या सर्व माहिती सत्य क परिपूर्ण आणि अचूक आहे व त्या माहिती खोटी आढळून आल्यास त्यास मी स्वतः स्वक्षीम सर्वस्वी जबाबदार राहील. तर त्यानंतर इथे दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर इथे ठिकाण टाकायचं आहे व लाभार्थी किंवा पालकाची किंवा डाव्या हाताचा शिक्का इथे घ्यायचा आहे, त्यांची स्वाक्षरी किंवा तुमच्या तुम्ही ते पाहू शकता तीन ऑप्शन दिलेले आहे. तुम्ही पालकाची सही पण घेऊ शकता व डाव्या हाता हाताचा अंगठा पण घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अर्जासोबत जोडवायचे कागदपत्रे, लाभार्थ्याचा अर्ज लाभार्थ्याचा जन्माचा दाखला जोडायचा आहे. त्यानंतर इथे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे, तहसीलदाराचे हे उत्पन्न पाहिजे मित्रांनो. त्यानंतर इथे नंबर तीनला आहे लाभार्थ्याचे आधार कार्डची छायाचित्र प्रत, तर इथे त्या इथे तुम्हाला त्यांचं आधार कार्ड जोडायचं आहे. त्यानंतर पालकाचे आधार कार्डचे छायाचित्र प्रत, तर इथे पालकाचे आधार कार्ड जोडायचे आहे. त्यानंतर हे बँक पासबुक पहिल्या पानाचे छायाचित्र जोडायचं आहे. त्यानंतर इथे राशन कार्ड, पिवळे अथवा केशरी राशन कार्ड धारक हे सा हेच फक्त अर्ज करू शकता. तर मित्रांनो नंबर सातला आहे मतदान ओळखपत्र छायाचित्र प्रत, शेवटच्या लाभार्थ्याकरिता अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान यादीत नाव असण्याचा दाखला. तर नंबर आठला आहे संबंधित टप्प्यावरील लाभार्थ्याकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला बोनाफाईड. तर नंबर नऊला आहे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करत असल्याचा कुटुंब नियोजनाचे प्रमाणपत्र अनिवार्य राहील.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दहाला आहे, नंबर दहाला आहे अंतिम लाभार्थ्याकरिता अविवाहित असल्याबाबत लाभार्थ्याचे स्वघोषणापत्र. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अंगणवाडी सेविका यां यांनी भरावयाची माहिती. तर अंगणवाडीसाठी नंबर एकला आहे अंगणवाडी सेविकाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे अंगणवाडी सेविकेचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. नंबर तीनला आहे अंगणवाडी सेविकाचे केंद्राचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर नंबर चारला आहे अंगणवाडी केंद्राचे कोड क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो, अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्याचे नोंदणीचे केलेले दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे गावाचे व शहराचे नाव लिहायचे आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे. त्यानंतर इथे पिनकोड लिहायचा आहे मित्रांनो. सलग कागदपत्राचे तपशील यादी इथे पाहू शकता मित्रांनो. तर इथे यादी द्यायला आहे, तर यादी यादीमध्ये ते इथे टिक मार्क करतील. तुम्ही अर्ज देता वेळेस तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट दिले आहे तर त्यावर तुम्ही ते ते अंगणवाडी का सेविका यावर टिक मार्क करतील मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता अंगणवाडी का सेविका यांनी सादर अर्जाचे दिनांक लिहिणार आहे. त्यानंतर इथे दिनांक लिहिणार आहे, परत ठिकाण लिहिणार आहे. अंगणवाडी सेविका यांचे नाव व स्वाक्षरी सही घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर प्रवेशिका यांनी भरावयाची माहिती. तर मी श्रीमती टिंबटिंब यांनी या फॉर्ममध्ये दिलेली माहिती पडताळणी केली आहे. हा फॉर्म योग्य प्रमाणे भरलेला आहे. तर इथे दिनांक दिले आहे, बीट कोड टाकायचा आहे, ठिकाण निघाल ठिका ठिकाण टाकायचं आहे. त्यानंतर पर्यवेक्षिका यांचे नाव व स्वाक्षरी घ्यायचे आहे व लाभार्थ्यांना अंगणवाडी सेविका यांनी द्यावयाची पोचपावती. तर इथे पोचपावती पण दिली आहे मित्रांनो, पहिल्या हप्त्यासाठी का दुसऱ्या हप्त्यासाठी का दुस तिसऱ्या हप्त्यासाठी किंवा चौथ्या हप्त्यासाठी किंवा पाचव्या हप्त्यासाठी अंगणवाडी सेविकाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे अंगणवाडी का केंद्र क्र कोड क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे गाव शहराचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे तालुका, जिल्हा, राज्य महाराष्ट्र, लाभार्थीचे नाव व दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे रोजी चेकलिस्टनुसार कागदपत्रासह फॉर्म सादर केले आहे, तर असं लिहायचं आहे. त्यानंतर इथे दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे दिनांक लिहिल्यानंतर ठिकाण लिहायचं आहे व अंगणवाडी सेविका यांचे नाव व स्वाक्षरी लिहायचे आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अर्ज आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर आपण हा संपूर्ण जी आर सकट अर्ज टाकला आहे मित्रांनो. तर तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून तुम्ही हा अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्ही कधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही कधी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला नसेल, त्यामध्ये बत्तीस योजना आहे, तर तो फॉर्म नक्की भरा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि त्याबद्दल आपण खूप सारे व्हिडिओ बनवले आहे, तर ते व्हिडिओ पण पहा मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवे व्हिडिओ येत असतात, तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.